आजचं जे budget होता हा ग्राउंडवर होणारा, ना की देशाचे लोकांना अंधारात ठेवणारा budget नाही आणि रिअलमध्ये ग्राउंडवर इम्प्लिमेंट होणारा budget. जर आपण पाहिला, आदिवासीचे क्षेत्रांचे विकासपासून ग्रामीण पंतप्रधान आवास योजनाचे ग्रामीण शहरी भागला जोडणारा आणि महिलांना लखपती बनवणारा हा budget. त्याच्यामध्ये आशा वर्कर पासनं ते अंगणवाडी, आशा वर्करचे येणारा भविष्य कशा ग्रो झाला पाहिजे, अंगणवाडीच्या माध्यमातून जे मुलं आहे त्यांच्या भविष्याला रिलेटेड करणारा, स्मॉल स्केल इंडस्ट्रीला मजबूत करणारा आणि टॅक्समध्ये ज्या पद्धतीने रिलीफ आमच्या देशाचे लोकांना पाहिजे त्याला खूप मोठा सपोर्ट देणारा आणि देशाचे प्रधानमंत्रीजींचं जे स्वप्न आहे 2047 पर्यंतचा budget हा इम्प्लिमेंट होणारा budget आहे, ग्राउंडवर रियालिटीमध्ये काम करणारा budget आहे. इन्फ्रास्ट्रक्चर या देशाचा मजबूत झाला पाहिजे त्याच्यासाठी हा budget आहे आणि अन्नदाता आमची शेतकरी, शेतकऱ्यांना येणारा भविष्य त्यांच्या चांगल्या पद्धतीने मजबूत झाला पाहिजे त्याच्यासाठी budget आहे. तर मला वाटते देशाचे लोकांना, महिलांना, युवकांच्या रोजगारबद्दल जो हे budget आहे, येणारा भविष्य त्यांना जे त्यांनी स्वप्नात पाहिलेला या देशामध्ये राहणारे नागरिक हा हकीकतमध्ये होताना करताना आपले देशाचे प्रधानमंत्रींनी हा जो budget आणला त्याच्यासाठी देशाचे सगळ्या लोकांच्या अपेक्षामध्ये खरे पद्धतीने आमच्या देशाचे प्रधानमंत्री उतरले.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.